आपल्याला गौतम भाई दाखवणार आहे कमान कुठं आहे. वरतून थोडासा रस्ता आम्हाला दिसलेला आहे. तर कुठे आहे गौतम भाई? तो जो झेंडा दिसतोय ना, हाच रूट आहे बघा तुम्ही. तो झेंडा दिसतोय ना, तिथून आपल्याला जायचं आहे. डॉगेश भाईची मजा घेते हा. अजून एक डॉगेश भाई आलेला आहे या ठिकाणी, बघू शकता. आलेला आहे, त्याला काय खायला नाही, तो एक डॉगेश भाई आहे. तो निसता घाबरतोय, निसता पळत चाललाय, त्याला काहीच करत नाही आज, तरी पण पळत चाललेला आहे. चल बाय, डाय डाय डाय. इथंच ठेवूया का? कोणत्या दुकानात जाऊया? त्या पहिल्यावाल्या दुकानात जाऊया. आम्हाला बॅगी ठेवता येतील का? या ठिकाणी आम्ही आमचे बॅगी वगैरे ठेवल्यात आणि इथं आम्ही आमची हे पाण्याची बॉटल घेतली आम्ही ताईकडनं. ह्या ताईकडनं आम्ही सगळं सामान घेतलं आणि यांच्याकडेच आम्ही बॅगी वगैरे ठेवले. भंडारा इथंच घेतो ना? हां, घेऊन टाक.
हे काय काय घ्यायचं प्रवीण आपल्याला?
भंडारा घ्यायचा आणि खोबरं घ्यायचं आहे.
किती देऊ? 100 वाला का 50 वाला?
दोघांमध्ये काय फरक आहे?
त्याच्यात वाटी येतो ना 50.
आता ताई आम्हाला नवीन भंडारा पॅक करून देत आहेत. इथं गौतम भालेरावची फौज चाललेली आहे फिरायला. गौतम हाय कर त्याला कोणला. तर ह्या ठिकाणी आमची यात्रा सुरू झाली आहे. पूजा प्रसाद भंडार, ते दुकानं वगैरे लागलेले आहेत. आपले पेरू बघू शकता तुम्ही, किती मोठे मोठे पेरू आहेत, भरपूर मोठे पेरू आहेत.
देवाची पायरी, पहिली पायरी. पण पहिल्या पायरीला आपण भंडारा वगैरे उधळून यात्रेला सुरुवात करतो. इथे सोबत आपण चाललो. हा आमच्या गौतम भाऊला काहीच घेणं देणं नाही आहे, त्याचं त्याचं चालतोय फक्त एकटा. परत डॉगेश भाईशी एंट्री. आमचा जेजूरगड, जेजूरगडाचा हा पायथ्या आहे. पायथ्यावरनं आम्ही वरती चाललोय, थांबलोय. त्या रस्त्याने आम्ही आलो इथं. ही जी वाट आहे तिथनं आम्ही आलो. खूप चांगली वाट होती यायला. फुल गावाचं वातावरण आहे. गावीला काय म्हटल्यावरती. ते लोकांनी कचरा टाकून ठेवतात ना, ते पण उचलते तो कागद. कचरा नाही टाकला पाहिजे. कचरा घेतला तो. सगळ्यांचा असा दम भरत चाललाय, सगळे थकत चाललेत, पण सगळे पण आपले भाऊ गाणे वाजवत चाललेत.
क्या बोलते प्रवीण भाई, कैसा लग रहा है अभी?
थकायला होतं बघ, खूप अवघड पायऱ्या आहेत. तिथे जायचंय वरती.
चलते रहो, चमकते रहो.
चलते रहो. वाट लात बीत दिली. डायरेक्ट.
वीरभद्र मंदिर. हे वीरभद्र मंदिर एकदम कॉर्नरला बनवलेलं आहे गाईज. हे किती मस्त वाटतं इथे येऊन बघायला. तुम्ही रिअलमध्ये येऊन बघाल तर खरंच व्ह्यू खूप छान आहे, खूपच छान आहे, एकदम भारी वाटतंय बघायला. आणि तो एक जुना रस्ता आहे, तो जुना रस्ता आता बनवण्यात हे काम चालू आहे. उत्तम भाई तर उडी काढतोय, लवकर लवकर नागडा होतो.
नागडा थोडी भरा इथं मी.
त्याला झाले आता उडीचं वजन. त्याला आधीच सांगितलं तर घालून नको चलू, बॅगेत ठेव.
एडा बॅगेत कुठे अंजीरला जागा नाही, याला जागा होणार आयुष्य पूर्ण वल्ल वल्ल हात लावला.
हा नाही, तेवढं काम, तेवढं जागा नाही, तेवढं टाईम नाही आपल्याकडे.
ए गे गेले गेले. आई शपथ पूर्ण थांबा घुमे मी मंडरला मला
घंटी बेलच नाही आहे, लोखंड लावले बघ त्याला.
आंघोळ केलं ना वरतून शर्ट घातलं एवढं वल्ल.
मस्त मंदिर बनवले. हे राम मंदिर आहे, किती मस्त सावली या झाडाची, वडाचं झाड आहे. राम मंदिर आहे हे, एकदम असं मस्त बनवलेलं आहे, एकदम जुन्या जमान्यातले सगळं काय. ते भाषा सुद्धा लिहिलेली आहे त्यांची. श्री रामचंद्र
एकदम बलदेव का मंदिर थोडं नॉनव्हेज आहे.
1/2 इकडून इकडून.
हे जुनं असेल हा?
हे ना, हे नवीन आहे, तिकडचं जुनं.
मला हे जुनं वाटतंय.
मार्बल कुठं होतं पहिले?
अरे अरे
हे वाघजाई मंदिर आहे. बाहेर नंदीच असतो कुठेही बघितलं तर, पण मी तर भोलेनाथाच्या मंदिराच्या बाहेरच बघितलं होतं. हे आतमध्ये मंदिर आहे, खूप चांगल्यापैकी आहे. इथे खंडेराव देवाचं पण आहे, फोटो ठेवलेला आहे. पण हे वाघजाई मंदिर म्हणजे काय आपल्याला माहीत नाही याबद्दल. पण दिवा चालू आहे ते बरं वाटलं बघून.
आता तिकडे बसल्यावरच पाणी पिऊ.
चालेल ना, मस्त हॉटेल वगैरे बनवलेले आहेत या ठिकाणी.
पाणी पिलं ना
तुम्ही व्हिजिट करण्यासाठी चांगलीच जागा आहे. इथं खाण्यापिण्याची पण चांगली सोय आहे. इथे पण तुम्ही वरती आल्यावर भंडारा वगैरे काय काय करून ठेवले. परत नंदी आम्हाला दिसले त्या ठिकाणी. नंदी आणि
ना.
काय असंच राहू दे.
मम्मी पप्पा इकडे बघा.
चालले का तू? अरे इथंच आहे ना महालक्ष्मी.
चल मग इथे वरती माझे खंडेराव बसलेले आहेत.
हे वापस घराचा दरवाजा ताण.
हे जुन्या टाईपचे घर, एकदम जुनं काम झालेलं आहे ते, खूप जुनं जमान्याचं आहे ते. घोडे उडान.
काटे
हम्म?
जय मल्हार.
सदानंद गाडावरती पण बघितलेले आहे. इथे दोन दोन ठिकाणी, इथे तर दोन आहे.
इथे पण एक मस्त आहे. जुन्या आठवणी ताजा होऊन जातात बघून. असं वाटतं की आमचा देव अजूनही इथं नांदतो. बघून खूप बरं वाटतं, खूप भारी वाटतं. एक्झिट करतोय, चलो. ते तळी भंडाराचा कार्यक्रम चालू आहे. या अशा प्रकारे तळी भंडार उधळवले जाते. खूपच भारी. जेजुरीगड पर्वत शिवलिंग कारच मृत्यू लोकी दुसरे कैलास शिखर. तिथे पण ड्युटी देवाची पेटत आहे. ती देवाची ड्युटी बघ, हा ती पेटत राहते कायम.
गुरुजी जय मल्हार.
जय मल्हार. ये
भंडाराला
आपण पण करू दे.
इथं बाय वाटायचे बरं.
स्कॅनर करू शकतो तू, पैसे पाठवू शकतो देवाला.
ऑनलाईन घेतो देवा, काय चालत नाही.
दुसरे आमचा गौतम भाईचा आम्ही पूर्ण तोंड वगैरे भरून टाकले भंडाऱ्यानी. त्याला खूप आवडतं भंडारा लावायला.
भंडारा लाविते.
तो देवाला कमी स्वतःला जास्त चोपडत होता आतमध्ये पण.
काय तर
गिरधर काय
लय जुने आहे बा. याला अँगल मिंगलचा सपोर्ट दिले जातात लोखंडाच्या. इथे पण पिंड, प्रत्येक जागेवरती पिंड दिलेलीच आहे देवाची. म्हणजे किती मान्यता आहे पिंडीची आपल्या याच्यामध्ये. तर आम्ही गौतम भाईला मी पूर्ण पिवळं करून टाकलेलं आहे आणि त्याला खूप मजा वाटते हळद लावायला. डोक्या मिक्यामध्ये मी पूर्ण भरून टाकलं त्याला आणि तो स्वतःहून भरून घेतोय माझ्या हातातून. एकटाच जेजुरीला आला होता तो असं वाटतंय.
हा हे बनवलं तू.
हा झालं. हे दादा आहेत कृष्णा हॉटेल जेजुरीला रिक्षा स्टँडच्या बाजूला ना, कृष्णा हॉटेल म्हणून. तुम्ही इथं कधी पण व्हिजिट करा, चांगलं जेवण आहे यांच्या इथे आणि कमी स्वस्तात स्वस्त तुम्हाला भेटून जाईल चांगल्यापैकी. जेवणाची डिश बघा, एक राईस प्लेटची, पापड वगैरे पण दिले दादांनी, कांदा, लिंबू, भाजी, दोन प्रकारच्या भाजी, डाळ आणि भात आहे, दहीसुद्धा दिली आहे, चपात्या दोन आहे. खूप भारी आहे, मस्त. जेवायला चालू करूया, भेटूया परत जेवण झाल्यानंतर, ठीक आहे. बघा तुम्ही, आमचं जेवण झालेलं आहे आणि या हॉटेलवरती आम्ही आलो होतो, कृष्णा हॉटेल, ते जेजुरीच्या बाहेरच आहे. जसं तुम्ही मंदिरात ठेव ना, असंच असंच पकड वेगळं.
मिक्स करू का काय करू?
तर तुम्ही कधी आलात तर हा बॅनर आहे, ते जेजुरी स्टेशन आहे, जेजुरी गडापासून जवळच आहे हॉटेल. या हॉटेलपाशी कधी पण या तुम्ही, हे दादा असतील. ठीक आहे सर. गौतम दादा हात करा. यांच्या हॉटेलवरती या कधी पण. या ताई आहेत, खूप चांगलं जेवण बनवता, आम्हाला खूप आवडलं यांच्या हाताचं जेवण. परत येणार कोणी व्हिजिट करायला तर नक्की या इथे, कृष्णा हॉटेल म्हणून यांचं नाव आहे, ठीक आहे. का आम्हाला भेटले होते ते काय अंजीर विकतात आहे, खूपच स्वस्तामध्ये आम्हाला दिले त्यांनी आणि खूप चांगले अंजीर दिले त्यांनी आम्हाला. आम्ही त्यांच्याकडून अर्धा अर्धा किलोचे असे 1 किलो घेतलेत. ते तुम्हाला कधी अंजीर घ्यायचे असेल चांगले ताजेवाले तर जेजुरीला नक्की व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर बस स्टॉपला या, काका तुम्हाला कधी पण मिळतील.
बघा, आम्हाला मस्त बॅग बॉक्समध्ये पॅकिंग करून दिले. खरंच तुम्ही कधी आलात, व्हिजिट केलं तर इथे या बस स्टॉपला आणि काकांकडनं तुम्ही अंजीर घ्या.
हे माझं आहे. स्टँड.
जेजुरी स्टँड बस स्टँडला. ते पण दे ना तुझ्या हातातले मग.
ना ताकद आहे.
आपला गौतम भाऊ तिकीट काढतोय. झाले गौतम तिकीट काढून?
चालेल चालेल भाऊ, ऑन.
गौतम भाऊचं एकदम डोकं आपण मस्त पिवळं पिवळं केलेलं आहे. हा हा हा, मस्त.
देव पावलाय ना. तो बोला, तू इतक्या वर्षाने तो आहे ना, तू आला माझ्याकडे.
आज आम्ही जेवणासोबत हेच भंडारा खाल्लेला आहे.
तो बोलला, मी तुला माफ करतो, मग तुझं काम कर, तुझं काम कर.
तिकीट काढून आम्ही लगेच प्लॅटफॉर्मवरती एंट्री करणार आहे, कारण गौतम भाईचं म्हणणं असं आहे की प्लॅटफॉर्मवरती ऑनलाईन तिकीट निघत नाही. तर तुम्ही मला कमेंटमध्ये सगळ्यांनी सांगा की ऑनलाईन तिकीट प्लॅटफॉर्मवरती बसून काढता येतं की नाही म्हणून. तर आम्ही लोक आलो स्टेशनला. जेजुरी स्टेशनवरून आम्ही मस्त एक गाडी पकडणार, भारीवाली महाराजा एक्सप्रेस.
है की नाही भाई? हा बघ, बोला, विचारलं करतो काय हे खाना.
तंबाखू खाल्ली.
त्याचं प्रमोशन.
आमची गाडी येते कोयना एक्सप्रेस. खूप slow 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 येते. मला वाटतं जरा लवकर आली तर बरं होईल. सगळे जेजुरीवरून कोयना एक्सप्रेससाठी भरपूरच पब्लिक. दिवसातून 2 या 3 वेळेस या स्टेशनवरती गर्दी होत असेल. हा आमचा भंडारात माखलेला माणूस इथे पूर्ण चेहरा बुरका झालाय आणि त्याला असं वाटतं की तो गोरा झालाय.
गोरा चेहड्या माझ्या डोळे चेक कर.
ही गाडी आली आहे.
मध्ये चढलो होतो. गाडीमध्ये मजबूत गर्दी होती. कोयना एक्सप्रेसमध्ये जागा नव्हती. आम्ही बॅग तर तिकडे ठेवल्यात आमच्या.
मी बॅगेत नसेल ना वाईट आला इकडून जाणार आईसोबत.
एक बॅग तिकडं वरती लावली मी माझीवाली आणि ही एक बॅग गौतमची इथं लावली आहे. आणि इथे आहे, इथं ते बसले आहेत सगळे.
कोणाचा बर्थडे आज?
पूर्ण गर्दी आहे. पाठीमागे पण भरपूर गर्दी आहे.
कोण आहे हा आईसोबत?
तर गौतम भाऊ आहे, काही कामाचा नाही आहे. म्हणतो खाली उभा राहू, जागा केल्यावर वरती येऊन बसला पहिले. एवढा शहाणा आहे हा.
छान आहे बाय.